इरई नदीच्या पूरबाधित क्षेत्राची पाहणी व आखणी. इरई नदीलगत चंद्रपूर परिसरातील गावांमध्ये पूरबाधित क्षेत्राची प्रत्यक्ष पाहणी व आखणीचे काम चंद्रपूर पाटबंधारे विभागामार्फत करण्यात येणार आहे. यात कढोली, चिंचोली, वडोली, पायली, किटाई, मिनगाव, चांदसुर्ला, लोहन विचोडा, अंबोरा, विचोडा बुर्ज, नेरी, पडोली, लखमापूर, वडगाव, कोसारा, रहमतनगर, बालाजीवाट, नगिनाबाग, सिस्टर कॉलनी, जगन्नाथ बाबानगर, दाताळा, देवा, बोर्रीट, आरवट, चारवट, नांदगाव पोडे, हळ हडस्ती गावे व वस्तींचा समावेश आहे. एक ते सात डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत विभागाचे फिरते पथक नदीकाठच्या भागात जाऊन स्थानिक नागरिकांशी संवाद साधेल व पूर परिस्थितीबाबत प्रत्यक्ष माहिती गोळा करेल. नागरिकांनी सहकार्य करून वस्तुनिष्ठ माहिती उपलब्ध करून द्यावी, असे कार्यकारी अभियंता, चंद्रपूर पाटबंधारे विभागाने कळवले आहे.